और डायलिसिस होने से लोगों की सेफ्टी की ज़रूरत पड़ती है, क्योंकि एक बटा चार पच्चीस परसेंट जो बुजुर्ग होते हैं वो गिर जाते हैं, चोट लग जाती है, फ्रैक्चर हो गया, नी रिप्लेसमेंट हो गया या फिर फ्रैक्चर हो जाती है। और फिर उसके बाद एफिलिएटेड और दिक्कतें हेल्थ केअर की क्रोनिक इशू होती है और एक बटा।
नमस्कार, मी doctor Prasad Mugaikar, Group Medical Director, Ruby Hall Clinic. आनंदाने अनाऊन्स करू इच्छितो की आमचा रुबी हॉल क्लिनिकचा इमोहा ही जी कंपनी आहे, ही जी ज्येष्ठ नागरिक किंवा एल्डरली केअरमध्ये कार्यरत आहे पूर्ण देशामध्ये, त्यां त्यांच्यासोबत आमचं पार्टनरशिप झालेलं आहे for the next three years. ज्याच्यामध्ये इमोहा ही कॉन्सेप्ट अशी आहे की जे एल्डरली लोक आहेत, जे एकटे घरात असतात, ज्यांची मुलं अब्रॉडला आहेत किंवा ज्यांना त्यांची मुलं दुसरीकडे कामाला आहेत किंवा काही कारणास्तव ते एकटे आहेत, अशा लोकांना एक आपण काय म्हणूयात की एक नर्स, काय म्हणतो की इमोहा डॉटर ही जी कॉन्सेप्ट आहे की ते नर्स जे एक्सपिरियन्स नर्स आहेत, ट्रेंड नर्स आहेत, ते नर्स त्यांच्याकडे कामाला कार्यरत असतात. त्यांचे काही अडीअडचणी, काही काय त्यांचे काही हेल्थ नीड्स असतील, त्याच्यासोबत ते वन पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट असतात. आणि जेव्हा त्यांना काही गरज असते हॉस्पिटलायझेशनची, त्याच्यामध्ये आम्ही आमच्या पार्टनरशिपच्या रूपाने आमचा सहभाग असेल. आणि समजा ते आमच्याकडे जर काही कारणास्तव हेल्थच्या दृष्टीने आमच्याकडे ॲडमिट असतील, तर ते जे वन पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट आहे इमोहाचे, ते पूर्णपणे त्यांचं एक काय म्हणूयात, स्पॉक म्हणूयात किंवा एक मधला एक दुवा असतील त्यांच्यातले आमच्यामध्ये, ज्यांच्याकडून right from admission to discharge जे काही प्रोसेसेस असतील त्याच्यामध्ये ते त्यांची मदत पण करतील. ह्याच्या व्यतिरिक्त समजा घरी केअर गिवर्स पण इमोहा अरेंज करेल आणि हे केअर गिवर्स असे असतील की त्यांनी चोखून आणि पडताळून पाहिलेले केअर गिवर्स असतील, जे ना की कोणीही आपल्या आउटसोर्स बरेच एजन्सीज आहेत तिथून सडनली आपण कॉल केला आणि केअर गिवर्स मागवले असं नाही. त्यांच्या लिस्टमध्ये त्यांच्या तपासण्या अंतर्गत जे काही फायनलायझेशन झालेले केअर गिवर्स असतील त्यांच्याकडूनच ते केअर गिवर्स त्यांना देतील. तर अशा प्रकारे आपण चाळणी पण लावलेली आहे क्वालिटीच्या दृष्टीने. तो हे एक संकल्पना अशी आहे की जे आज आपल्याला थोडंसं पाहायला कमी मिळते, कारण एल्डरली जे पॉप्युलेशन आहे because of advanced in medical technology आणि लाईफस्पॅन वाढलेला आहे, तरी पण लोनलीनेस एल्डरली लोकांमध्ये वाढलेलं आहे, कारण यंग लोक बिझी असतात, बाहेर कामाला जातात, त्याच्यामुळे त्यांच्याकडे कुठेतरी एक दुर्लक्ष होतं आणि तो लोनलीनेस आणि हेल्थकेअर नीड्स हे जे सध्याची ग्रेव गरज आहे त्याच्या दृष्टीने ते कुठेतरी आपण ती गॅप भरून काढण्याच्या दृष्टीने ही कंपनी आहे. आणि त्यांच्यामध्ये आम्हाला आनंद होतो की इमोहासारख्या कंपनीला आम्ही पार्टनरशिप देतोय आणि इमोहाने आमच्यासोबतच नाही पण वेगवेगळ्या शहरामध्ये वेगवेगळे प्रतिष्ठित जे हॉस्पिटल्स आहेत त्यांच्यासोबत ऑलरेडी त्यांनी काम केलेलं आहे मागच्या एक सात आठ दहा वर्षात आणि चांगल्या रीतीने काम करतायत. तर हे जेव्हा आम्ही पाहिलं की त्यांचा उद्देश चांगला आहे, त्यांचं इंटेन्शन्स आर गुड आणि त्यांचं कार्यपद्धती पण चांगली आहे. तर हे जेव्हा आम्हाला निदर्शनास आलं की आम्हाला वाटलं की आम्ही पण as a Ruby Hall Clinic या जेरियाट्रिक केअरच्या संदर्भात एक स्टेप पुढे जाऊयात आणि असे पार्टनरशिपच्या रूपाने एल्डरली जे लोक आहेत त्यांच्या मदतीसाठी किंवा सर्व्हिससाठी आपण पुढे येऊयात. हीच आमची संकल्पना आहे आणि हेच पार्टनरशिपचा उद्देश आहे.
त्याला काही सर्व्हिस चार्ज वगैरे काही?
सर्व्हिस चार्ज जे ते इमोहाची जे आज कंपनीचे त्यांच्याकडून आपण घेऊ शकता. काही बेसिक चार्जेस आहेत. ऑफकोर्स कंपनी चालवायची म्हणजे थोडंसं चार्जेस असणारच आहेत, पण जे चार्ज आणि सर्व्हिस ह्याच्यामध्ये जे काही व्हॅल्यू ऑफ सर्व्हिस म्हणतो ते प्रचंड प्रमाणात जास्ती आहे असं मला वाटतं.